रमजान ईदच्या निमित्ताने पाळा येथील ग्रामवासी यांच्या वतीने मदिना मस्जिद येथे गुरुवारी दिनांक 5 मे रोजी ईद-ए-मिलाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाळा ग्रामपंचायतीचे सरपंच अजय राऊत, प्रमुख अतिथी म्हणून मोर्शी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पाटील, खामगाव येथील हाफिज मुफ्ती जुनेद तसेच कुरुममाना येथील हाफिज इस्तियक सर, शिवाजी मैत्री संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रेणीत राऊत, प्रहार संघटनेचे शाखा प्रमुख नरेंद्र सोनागोते, नवेद खान, ताज मोहम्मद, संदीप रोडे यांच्यासह पाडा ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मराठी अनुवाद असलेला कुराण ग्रंथ उपस्थित मान्यवरांना भेट देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकाऱ्यासह अन्य ग्रामस्थ या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार सह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.